जिल्ह्यामध्ये मात्र आता शाळा लवकरच सकाळच्या सत्रामध्ये भरणार आहेत, कारण की आता अशी मागणी विविध संघटनांकडून देखील केली जात आहे. कारण की मागील काही दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा 40 अंशावर येऊन पोहोचला आहे. त्यामुळे आता सर्वच माध्यमांच्या शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यात यावा अशी मागणी शिक्षण संघटनांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली आहे. दरम्यान मंत्री बाबासाहेब पाटील यांनी याबाबत शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या आहेत. तसंच 2024 ते 25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करू नये. तसेच यावर्षी उन्हाची तीव्रता अधिक असल्याने विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासेल. त्यामुळे विद्यार्थी व शिक्षकाचे आरोग्यहित लक्षात घेऊन जिल्ह्यातील शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यात अत्यंत गरजेचं आहे. यानंतर कोणताच शासन निर्णय निर्गमित झाला नसल्याचे हाच शासन निर्णय आतापर्यंत लागू असून आंतरजिल्हा बदलीने तसंच आलेल्या शिक्षकांना याचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे या शिक्षकांना तात्काळ आगाऊ वेतन वाढ देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.